करणे आणि गरज असेल त्याच व्यक्तीला पैशाची मदत करणे, पैशाचा हिशोब ठेवणे, हे माझे आर्थिक संकल्प. हॅलो.
ऐकतोय, रेकॉर्डिंग चालू आहे.
ओके. हा. कौटुंबिक संकल्प: सर्वांशी सहकार्याने प्रेमाने वागणे, आई वडिलांची आज्ञा पाळणे, वडीलधारी मंडळींचा आदर करणे, त्यांच्याशी आदराने वागणे आणि कौटुंबिक संकल्पात आईला घरकामात मदत करणे.
करता का पण मदत खरं?
तसे घरातील सर्वांना मदत करणे.
प्रयागताई मदत करतात का या?
हा, आईला मदत करते ना आता. करते ना. त्यानंतर सामाजिक संकल्प: वृक्ष लागवड आणि लागवड केलेल्या झाडाचं संगोपन करणे. मी खूप वैयक्तिक लक्ष देते झाडांकडे आता, जेव्हापासून आले तेव्हापासून. रोज एका तरी व्यक्तीला मदत करणे सामाजिक संकल्पामध्ये. त्यानंतर लोकांना ध्यानाचं महत्व समजावून सांगणे आणि सर्व समाजातील जे आपण व्यक्ती आहे सर्व त्यांच्याशी प्रेमाने आदराने वागणे, सर्व सामाजिक जे नियम आहेत, सार्वजनिक नियम, त्याचं पालन करणे आणि आपल्या योग प्राणायामचा प्रसार करणे. त्यानंतर माझे आध्यात्मिक संकल्प आहे, रोज ध्यान करणे, मंदिरात पण नियमित दर्शनाला जाणे, एखादं आध्यात्मिक पुस्तक वाचन करणे आणि आमचं सत्संगमध्ये श्रवणमध्ये असणे आणि जेव्हाही सत्संग सेवा मिळेल तेव्हा ती सेवा घेत जाणे माझा आध्यात्मिक संकल्प आहे. व्यावसायिक संकल्प: मी जिथं काम करते त्या कामाच्या ठिकाणी 100% समर्पणाने काम करणे आणि कामाच्या ठिकाणी विनाकारण गप्पा न मारणे आणि जे माझे कामाच्या ठिकाणी जे आहे विद्यार्थी आहे त्यांच्याशी प्रेमाने आणि सलोख्याने वागणे आणि सर्व कामात अपडेट राहणे हे माझे व्यावसायिक संकल्प आहे.
Incoming voice call from Danu Anagolha. Incoming voice call from Danu Anagolha. Incoming voice call from Danu Anagolha.
प्रत्येकाचे वेगळे असते, तसे माझं आहे.
आता तुम्हाला थोडं डिस्टर्ब करतो.
धन्यवाद.
रेकॉर्डिंगमध्ये थोडं हे झालं गडबड. तर तुमचे वैयक्तिक संकल्प तुम्ही काय केले होते निवासी शिबिराला आमच्याकडे आल्यानंतर आणि काय पूर्ण झाले त्याच्याविषयी थोडं फक्त वैयक्तिक संकल्पाविषयी सांगा.
हो सर. हो. वैयक्तिक संकल्पावर सर खूप चांगलं काम झालंय. माझा जो संकल्प होता ना, रोज सकाळी 4 वाजता उठणे, तर 4 वाजता सुरुवातीला मला अलार्म लावावा लागत होता. आता माझं रोजच्या प्राणायामने आणि अशी सवय झाली की अलार्म वाजायच्या आधी मला डॉट 4ला जाग येते. हा माझा स्वतःचा अनुभव मी सांगते. 4 वाजता जाग येते. एखाद्या वेळेस होतं की अलार्मनी मला जाग येते, पण मला अलार्म वाजायच्या आधी डॉट 4ला, हे मला पण माहित नाही कारण, पण मला 4 वाजता जाग येते आता, रोज येते, कारण ती सवय लागून गेली. प्राणायाम योगा तर आपला क्लास तर इतका स्ट्रिक्ट आहे की क्लासला सुट्टी घेताच येत नाही, त्यामुळे सलग माझा क्लास चालू आहे. जसे मी शिबिरवरून आले, एखादं फक्त गावाला जाणे किंवा एखादा रविवार सत्संग मधला याच्यातला असला तर, तरी नाही सुट्टी नाहीच होत माझी. मी रोज योगा प्राणायाम आपल्या क्लासचा करते आणि पुस्तक हा, पुस्तक वाचनला थोडासा वेळ पुरत नाहीये, एवढं होतंय मध्ये.
ट्रॅकिंगला जाते. रविवारी ट्रॅकिंगला जाते.
हा, आणि कामाची पण सवय लागली सर. काम मी वेळेवर करते, माझा वैयक्तिक संकल्प होता. काम वेळेवर माझ्या लक्षात राहतं, आपलं आजच्या आज काम करणं. चालू आहे, व्यवस्थित काम चालू आहे वैयक्तिक संकल्पावर. धन्यवाद सर. आणि हे सगळं आपलं ही जी सवय लागली ही या क्लासमध्ये या शिबिर केल्यामुळे मला ही सवय लागली. खूप खूप धन्यवाद सर तुमचे.
चला, welcome. बघा, असं असतं एखाद्या वेळेस काय होतं, आता ह्या शिक्षिका आहे, यांच्या जीवनात काही दिशा नव्हती किंवा यांना काही कळत नव्हतं, अशातला प्रकार नव्हता. पण जेव्हापर्यंत माणूस ठरवत नाही ना मला या मार्गाने जायचं आहे, तेव्हापर्यंत यांचा बदलीचा पण काही विषय होता. तर त्या शिबिराला येऊ की नको, येऊ की नको असं यांचं चालू होतं बदलीच्या प्रॉब्लेममुळं. पण मी त्यांना शब्द दिला होता, म्हटलं तुम्ही शिबिराला या, शिबिर करा, तुमच्या बदलीचं गाव पण तुम्हाला चांगलं मिळेल आणि बदलीची काही अडचणसुद्धा तुम्हाला येणार नाही ना, तुम्ही त्यांना विचारा. आणि ते अगदी जसं त्यांच्या मनात त्यांनी बदलीचा विषय घेऊन ते शिबिराला आल्या होत्या आणि त्या बदलीमुळं हे शिबिर करू की नको, करू की नको, प्रॉब्लेम येईल असं त्यांचा विषय चालू होता.
Incoming voice call from voicemail. Incoming voice call from voicemail.
पण त्यांना म्हटलं तुम्ही शिबिर करा, तुम्हाला काहीच Problem येणार नाही.
Incoming voice call from voice.
तर त्यांना काहीच प्रॉब्लेम त्यांच्या नोकरीत पण आला नाही आणि शिबिर केल्यामुळं त्यांना काही बाकीच्या काही कुठल्याही गोष्टींना सामोरे जावं लागलं नाही. हा संकल्पाचा परिणाम आहे. तर संकल्प म्हणजे ठरवणे, एका निश्चित ध्येयाकडे जाण्यासाठी एखादी गोष्ट ठरवणे आणि ती ठरवून त्यासाठी सतत सतत काम करणे, याला संकल्प म्हणतात. तर अशा पद्धतीने आपण सर्वांनी संकल्प केलेला आहे. सर्वांनी आता पुन्हा एकदा हात जोडा आणि वैयक्तिक संकल्प आपला मनोमन आठवा. वैयक्तिक संकल्प आठवा. आपल्या आईवडिलांना त्याच्यामध्ये सामावून घ्या, त्यांना आशीर्वाद मागा, हे माता हे पिता, की मी जे संकल्प वैयक्तिक केलेले हे पूर्ण करण्यासाठी, माझे संकल्प पूर्ण होण्यासाठी मला आशीर्वाद दे. त्याच्यानंतर आता डोळे उघडायचे, फक्त दुसरा संकल्प वाचायचा आहे. कौटुंबिक, कुटुंबासाठी तुम्हाला काय काय हवं आहे.
कुटुंबासाठी तुम्हाला काय काय हवं त्याच्यासाठी आपला कौटुंबिक संकल्प आपल्याला करायचा आहे आणि आपल्या गुरूंना शक्ती मागायची आहे की हे गुरु, तुम्ही ज्यांना गुरु मानतात त्यांना, की मला माझा कौटुंबिक संकल्प पूर्ण होण्यासाठी आशीर्वाद दे, शक्ती दे, बुद्धी दे, माझ्याकडून सत्कर्म करून घेण्याची ताकद मला दे आणि माझे जे कर्म आहे ते उन्नत दिशेने होऊ दे, माझ्या प्रगतीच्या दिशेने, उन्नत दिशेने माझे संकल्प पूर्ण करण्यासाठी मला आशीर्वाद लाभू दे, असा गुरूंना आशीर्वाद मागा आणि वैयक्तिक संकल्प करा. आता तिसरा संकल्प केलेला आहे तुम्ही आर्थिक. जे काही तुम्हाला आर्थिक बळ पाहिजे तर त्या आर्थिक बळासाठी तुम्हाला आर्थिक उन्नतीसाठी पण तुम्हाला काम करावं लागेल. तुम्ही जर म्हटले नुसते घरात झोपून राहिले आणि तुम्ही जर म्हटले की मला 1 लाख रुपये महिना आला पाहिजे, असं नाही. तर आर्थिक संकल्प करताना तुम्ही पुन्हा एकदा आपल्या आईवडिलांना, गुरूंना, ज्या देवाला तुम्ही मानता त्या देवाला हे करा, आठवण करा आणि त्यांना शक्ती बुद्धी मागा. आणि जे काही तुमचं प्रोफेशन आहे, तुमची नोकरी असेल, कामधंदा असेल, व्यवसाय असेल, दुकान असेल, तर या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला हे होण्यासाठी एक शक्तिबुद्धी मागा, नमस्कार करून शक्तिबुद्धी मागा आणि तुमचे आर्थिक संकल्प पूर्ण होण्यासाठी अतोनात प्रयत्न करा, मेहनत करा, असं संकल्प करूया आपण. आता चौथा संकल्प होता सामाजिक. सामाजिक संकल्पामध्ये तुम्हाला कुठं वृक्षारोपण असेल, कुठं त्याच्यातूनच 60,000, हां, तर अतोनात प्रयत्न करायचे तुम्हाला. नुसतंच म्हणजे नेमका इकडं आर्थिकचा संकल्पाचा आला आणि नेमकं तिकडूनही आम्हाला पैशाचा आदेश आला. म्हणजे बघा किती योगायोग म्हणा किंवा तुम्ही मिसेस येऊन उभी राहिली होती पैशासाठी. तर बघा, तर ते आर्थिक विषय आला ना, आर्थिकचा विषय पण इकडं आला घरात पण. तर नुसतं आर्थिकचं आपण म्हटलं की मला 1 लाख रुपये महिना मिळाला पाहिजे आणि आपण त्याच्यासाठी काहीच प्रयत्न नाही केले तर तसं ते होणार नाही. दिवे लावलेले आहे सगळ्यांनी? हां, दिवे लावून घ्या नसेल लावले तर. त्याच्यानंतर आता आपला शेवटचा संकल्प आहे आध्यात्मिक. बघा, मी काल सांगितलं होतं काही आजार तुमचे सायकोसोमॅटिक असतात, काही आजार तुमचे शारीरिक असतात, काही आजार तुमचे मानसिक असतात आणि हे सर्व आजार दुरुस्त करण्यासाठी प्राप्तीजी कुठं ना कुठं तरी आपल्याला स्वतःला बांधून घ्यावं लागतं, बरोबर आहे की नाही? तुम्हाला विषय मी कित्येक पेशंटचे असे सांगतो, 2-2, 3-3 हजार रुपयाचे औषधं घेऊन जातात किंवा विकत आणतात, पण विनोदजी औषधंसुद्धा लोकं घेत नाही. जर कधी बरं व्हायचं असेल तर औषधं घ्यावे लागतील की नाही आपल्याला?
घ्यावे लागतील की नाही? मग औषधं जर का घेण्यासाठी मन स्थिर लागेल की नाही लागेल? व्यायाम करायचा आहे प्राप्तीची, सकाळी उठायचं तर रात्री माइंडमध्ये सेट करावं लागेल की नाही लागेल की आपल्याला 5 वाजता उठायचं आहे म्हणून. म्हणून या सगळ्या गोष्टी करण्यासाठी एक सुप्रीम पॉवर आपल्याकडून ह्या गोष्टी करून घेत असते विनोद काका. ती सुप्रीम पॉवर म्हणजे त्याला देव म्हणा, ईशू म्हणा, अल्ला म्हणा, गॉड म्हणा, राम म्हणा, रहीम म्हणा, भगवान गौतम बुद्ध म्हणा. आपण सर्व धर्म समावेशक आहे. आपण सर्व धर्म समवादी वगैरे शब्द वापरण्यापेक्षा आपण सर्व धर्म म्हणजे स्वीकारवादी असं म्हणू आपण. तर तुम्ही ज्या देवाला मानता त्या देवाला पुन्हा एकदा नमस्कार करा आणि त्या देवाची आराधना करा. गायत्री मंत्र असेल, अल्लाहू अकबर असेल, पुन्हा बुद्धम शरणम गच्छामी असेल, त्यानंतर आणखी कुठं सतनाम गुरु आपल्या गोविंद सिंगजे त्या सतनाम ओंकार ते म्हटलं जातं, ते म्हणा. जे काही तुम्हाला तुमच्या धर्मानुसार रिलिजननुसार कुठला जो मंत्र आहे, गणेश मंत्र असेल, गायत्री मंत्र असेल, सगळ्यात पॉवरफुल मंत्र आहे सर्वांसाठी. त्याला कुठलीही दीक्षा घ्यायची गरज नाही किंवा काही करायची गरज नाही. ओंकार मंत्र आहे, गायत्री मंत्र आहे आणि महामृत्युंजय मंत्र आहे. तुम्हाला जर कोणी दीक्षा देत असेल तर दीक्षा देऊन मंत्र घेतला तर उलटा आणखी चांगलंच. मी काही दीक्षेच्या विरोधात नाही, नाही तर काहींचं रेकॉर्डिंग चालू आहे, काहींना असं वाटेल की बा हे का म्हटले दीक्षा देऊ नये. कुठली गोष्ट करायची तर दीक्षा देऊन करा, दीक्षा घेऊन करा, काय अडचण नाही. आणि नसेलच काही जमत तर तुमच्या शक्तीनुसार, तुमच्या भक्तीनुसार तुम्ही महामृत्युंजय मंत्र, ओंकार मंत्र, गायत्री मंत्र, त्याच्यानंतर आपला अन्नपूर्णा देवीचा मंत्र आहे आणि इतरही काही मंत्र आहे. रिलिजननुसार तुम्हाला नसेल समजलं तर मला मॅसेज करा, कुठल्या रिलिजननुसार कुठल्या मंत्राचा जप करायचा. काही बीज मंत्र असतात, काही अक्षर मंत्र असतात, काही जप मंत्र असतात, काही तप मंत्र असतात, तर काही आजार बरे करण्याचे मंत्र असतात. मंत्रामध्ये खूप शक्ती आहे, मंत्रामध्ये खूप ताकद आहे. 108 वेळेस तरी सूर्योदयापूर्वी मंत्र जाप करायला सुरुवात करणं गरजेचे असते आणि मग नंतर सूर्य उगवलं जरी तरी काही प्रॉब्लेम नाही, पण सुरुवात करताना सूर्योदयापूर्वी करायची. पण शक्यतो सगळा जप आपला सूर्योदयापूर्वी झाला, सूर्य उगवताना झाला तर त्याचे आणखीन चांगले परिणाम होतात. त्याचं कारण असतं सूर्य उगवताना संधिकाळ असतो, सूर्य मावळताना संधिकाळ असतो. संध्याकाळी जर तुम्ही मंत्र कुठला म्हणत असाल तर संध्याकाळी पण दिवस मावळाच्या आत सुरू करायचा. मग एकदा सुरू केल्यानंतर दिवस मावळला जरी त्याचे अनिष्ट आपल्याला लाभत नाही. असे काही मंत्राचे नियम असतात. मंत्र मंत्र असतो, मंत्रामध्ये खूप ताकद असते, शारीरिक मानसिक सगळ्या प्रकारची ताकद प्राप्तीची मंत्रामध्ये असते. मंत्राविषयी मी आणखी पुन्हा एकदा तुम्हाला सविस्तर सांगेल कुठले मंत्र कोणी घ्यायचे. जर समजा प्राप्तीजींना समजा एक सो अँड सो आजार आहे, मग त्यांनी कुठला मंत्र घ्यायचा, ते पण तसे पण मंत्र असतात, आजार बरे करणारे पण मंत्र असतात. पण काही मंत्राचं पथ्य असतं, कुणी कुणाला मंत्र देणं योग्य नसतं. ज्याची ती मंत्रसिद्धी झालेली आहे, समजा माझी जर मंत्रसिद्धी झालेली आहे तरच मी तुम्हाला गुरुदीक्षा मंत्राची देऊ शकतो. अदरवाईज अर्धवट ज्ञान काही कामाचं नाही. एक आमच्याकडं एक लेडीज आली होती, ती म्हणे माझा शक्तिपात झालेला आहे आणि माझं कुंडलिनी जागृत झालेली आहे आणि असं झालेलं आहे आणि तसं झालेलं आहे. मग तिने खूप आम्हाला सांगितलं. म्हटलं ठीक आहे बाई, तुमचं झालेलं आहे, आपल्याला काही शिकायला मिळालं, या निवासी शिबिराला. अक्षरशः आम्हाला तिला निघून जा म्हणून सांगावं लागलं. काही एवढे वेडे लोक असतात. म्हणून सांगतो, कुणाकडूनही दीक्षा घेऊ नका. ज्या लोकांची पात्रता आहे अशा लोकांकडून दीक्षा घ्या. मी काही फार मोठा नाही आहे, माझ्याकडे दीक्षा घ्यायला येऊ नका. पण <clears throat> एवढं तुम्हाला सांगतो की सत्कर्मासाठी तुम्हाला कुठल्याही गोष्टीची गरज नाही. तुम्ही 11 वेळेस 21 वेळेस एकदा सुरुवात करा, त्याच्या शोधात जा, त्याची प्रगल्भता जाणून घ्या, मग एखाद्या चांगल्या गुरूंकडून दीक्षा घ्या आणि मग पुढं तुमची साधना चालू ठेवा. खूप ताकद आहे, खूप. कॅन्सरसारखे एम्स हॉस्पिटल बरं का, प्राप्ती आणि विनोद काका, एम्स हॉस्पिटल दिल्ली आहे. त्या दिल्लीच्या एम्स हॉस्पिटलने 150 कॅन्सरच्या रुग्णावर टेस्ट केल्या, 150 कॅन्सर रुग्णावर, आणि 150 कॅन्सर.